हम्म.
चेहरा भी काय उजळलेला नाही.
इकडे परतीचा प्रवास म्हणजे पाच सहा दिवस ती. तर मित्रांनो, आम्हाला नाही का इथे मोर दिसलेला आहे बघा.
किती स्वीट.
हे.
तुम्ही बसना.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? आम्ही पण मस्त मजा धमाल करतोय. तुम्ही श्रावकडे पाहून बघू शकता नाही का किती मजा करतोय ती.
काला काला पड़ गया, धूप आ गया तो काला पड़ गया.
हा, धूप धूप आ गया तो काला पड गया.
हाँ, इधर हवा भी नहीं है.
मित्रांनो, काय झालंय, गरमी प्रचंड आहे आणि ऊन सुद्धा खूप जास्त आहे आणि त्यामुळे <laughs> हा
ये उजड़ गया, ये उधर रह के उजड़ गया.
कहाँ उजड़ के रह रह के उजड़ गए मैं नाही.
नागपूरला बघा काय.
तर गरमी एवढी आहे मित्रांनो की काय सांगावं आता, खूप गरमी झालेली आहे. ही श्राव तर परेशान, फार परेशान झालेली आहे, म्हणून तर अशी बसली इथे. तर असं आहे, खूप परेशान झालेली आहे श्राव, कारण गरमी जास्त होत आहे, ऊन जास्त असल्यामुळे नाही का.
पहले से ही और पहले से ही बहुत गोरे हैं ना, पहले से ही बहुत गोरे.
हाँ, अभी तो हाँ, अभी वो बहुत प्रकाश पड गया उनका.
हाँ, ये और पका.
तर हे असं आहे, खूप गरम झालेलं आहे आणि म्हणून तर आम्ही मस्तपैकी नाही का इथे बाहेर बसलेले आहोत. इथं मधी मामांचं घर आहे आणि त्याच्या एक्झॅक्टली समोर नाही का मस्त असं जांभळाचं झाड आहे बघा, तुम्हाला दाखवतो. हे जे उंच वर दिसतंय ना तुम्हाला, ते जांभळाचं झाड आहे आणि आम्ही इथे खाली बसलेलो आहेत.
अच्छी बात है वो तो है.
हा, ते झाड असल्यामुळे कसं सावली आहे आणि गार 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 मस्त हवा येते आहे, त्यामुळे असं काही नाही वाटत आहे नाही का, जरा बरं वाटायले, नाही तर काही खरं नव्हतं आमचं आता.
हवा आणि इथून ऊन
आणि तुम्हाला मी याला थोडी थोडी जांभळं लागायले बरं, मी तुम्हाला दाखवतो हा.
मध्ये सगळेजण हवा घेत बसले. मध्ये मध्ये सगळेजण हवा घेत बसले.
मी तुम्हाला दाखवतो, चला. हा, हे बघा, या जांभळाच्या झाडाला नाही का मस्त मस्त असं असे सुंदर असे जांभळं लागलेले आहेत. हे आता काही दिवसानंतर नाही का मस्त असे पिकणार आहेत मस्तपैकी. हे वरती पण असे जांभळ दिसते तुम्हाला खूप वरपर्यंत. हे बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो, दिसलंय?
भगवान बोला मुझे थोडा और गोरा हो जाए.
हा, हे बघा.
आता मी काय काम करणार आहे, आता पॅन्ट बी काळी करणार, शर्ट बी काळ करायचं. केस तर ऑलरेडी काळे आहेत, चेहरा बी काय उजळलेला नाही.
हम्म. इकडे बघ, इकडे असं इथं बघ, इथं बघून बोल इथं.
आणि इथं बघू, हा केस बी ऑलरेडी काळे आहेत, चेहरा बी काय उजळलेला नाही आपला.
हा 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 हा
ब्लॅक
ब्लॅक ब्युटी.
ब्लॅक
हो, श्रावणीचे नवीन नाव आपल्याला इन्व्हेंट केलेलं आहे इथं नवाबवाडीमध्ये, ब्लॅक ब्युटी. हा, ओ ब्लॅक ब्युटी, कसं काय?
ब्लॅक
हा, इकडे बाबा झोपले तिचे बघा.
बाबा.
<laughs>
बाबांच्या हातात दरवेळेस त्यांचा मोबाईल असतो.
हा
बाबांच्या हातात दरवेळेस त्यांचा मोबाईल असतो.
हो का? मोबाईल सोडत नाहीत का ते?
नाही,
काऊन?
त्यांना मोबाईल आवडतो म्हणून
हम्म तुला नाही मोबाईल आवडत?
आवडते ना.
हो का?
मोबाईल तर सगळ्यांनाच आवडतो ना, तुम्हाला पण आवडतो म्हणून तर आता शूट करायला
हा मग हा
म्हणून.
हो का?
हम्म.
हे बघा, हे असं हिचे.
आणि आज जाणार आहोत आपण गंगा खेळला.
हो का?
हा.
तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता की एक जे सी बी आलेली आहे आणि ट्रॅक्टर आलेला आहे. तर हे ट्रॅक्टर आणि जे सी बी कोणाच्या शेतात आलेले आहेत तुम्हाला प्रश्न पडला असेल, तर हे आपल्या मामांचं शेत आहे, म्हणजेच नीतूच्या वडिलांचं शेत आहे. आणि ते काय होतं की आता त्यांच्या गावामध्ये दोन दिवसानंतर अखंड हरिनामाचा सप्ताह सुरू होणार होता आणि त्यापूर्वी मग आता उन्हाळी दिवस आहेत, तर शेतीची जी आपली मशागतीची कामं असतात ती कामं त्यांना करायची होती. आणि मग जो खत तयार झालेला होता शेणखतापासून नाही का, घरगुती पद्धतीनं म्हणजे जे शेतकरी तयार करतात खत, तो खत त्यांना त्यांच्या शेतात नेऊन टाकायचा होता. आणि त्याकरिता मग त्यांनी ही जे सी बी या ठिकाणी मा म्हणजे बोलवलेली. तुम्ही पाहू शकता त्या जे सी बीच्या वरती नाही का ड्रायव्हरच्या जस्ट बाजूला सागर बसलेला आहे. ऑलरेडी एक ट्रॉली ट्रॅक्टरची भरलेली होती आणि ती ट्रॅक्टरची ट्रॉली घेऊन मामा शेतात गेलेले होते. आणि या ठिकाणी सागर व्यवस्थित त्यांना ते सांगत होता की कशा पद्धतीने तुम्हाला काढायचं आहे, कारण बऱ्याच शेतामधून नाही का एक दोन पाईपलाईन्स पण गेलेल्या होत्या. तर जे सी बीचं एकदा जर आता आपण खनन चालू केलं त्याच्या मार्फत तर ती पाईपलाईन वगैरे पण फुटू शकते. आणि त्यामुळे सागर त्यांना खूप प्रिकॉशनली सांगत होता की व्यवस्थित काढा म्हणून नाही का. मग अशा पद्धतीने त्यांचं काम चालू होतं. आणि शेतकऱ्यांची जी कामं असतात ती कामं कधीच संपत नसतात मित्रांनो. हे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे की जसं आता खरीप, आता खरीपाचा हंगाम येणार आहे, त्यापूर्वी आता ही सगळी खरीपाची तयारीची पूर् पूर्व मशागतीची, शेतीच्या मशागतीची कामं आहेत, हे त्यामधलाच एक भाग आहे. खरीपाचं झालं का मग परत रबीचं येणार, मग अशा पद्धतीनं भरपूर जी कामं असतात ती लागू एका पाठोपाठ लागूनच असतात शेतकऱ्यांना. आणि त्यामध्येच ते त्यांचं पूर्ण म्हणजे दिवस म्हणा किंवा त्यांचं पूर्ण कामाच्या व्यस्ततेमध्ये ते असतात. तर असं आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आता चालू आहे माझा परतीचा प्रवास आणि हे गाव आहे हळम. मी सध्या वापस जाते गंगाखेडला आणि जाताना हे रस्त्यामधले गाव आहेत आणि हा आहे आमच्या गावाकडचा परिसर.
आणि हा आहे या गाडीचा ड्रायव्हर. तर भावांनो, आताच तुम्हाला बायकोनं सांगितलेलं आहे की तिचा परतीचा प्रवास म्हणजे पाच सहा दिवस ती आजारी होती, आराम केलेला आहे मस्त माहेरामध्ये. आणि आता मी तिला घेऊन जात आहे गंगाखेडला आणि आम्ही जात आहोत धर्मापुरी मार्गे, नाही का, धर्मापुरी, हळम, दैठणा, मग आमचं गाव येतं आंतरवेली आणि मग तिकडून आम्हाला जायचं आहे गंगाखेडला.
येळम.
तर असा आमचा प्रवास आहे. रस्ते तुम्ही बघू शकता कसे आहेत ते, नाही का. गावाकडचे रस्ते म्हटल्यानंतर रस्ते असेच मिळणार तुम्हा सर्वांना, एकदम चांगले, काही टापोटाप नाही मिळणार, नाही का. तर असा एकंदरीत प्रवास चालू आहे आपला. तर मित्रांनो, आम्हाला नाही का इथे मोर दिसलेला आहे बघा, तुम्हाला दिसेल तिकडे, तो तिकडे तो तिकडे एकटा चाल. ते बघा किती छान मोर दिसतोय, नाही का. हे जाऊ नको तिकडे.
चालतो.
हे बघा मित्रांनो, अजून एक मोर दिसलाय आपल्याला या ठिकाणी.
किती स्वीट, एकदम असं सनसेटला बस.
तुम्हाला त्या जवळ जाऊन दाखवतो, पण तो पळत आहे नाही का.
खूप दूर दूर पडला.
आपण आता कोदरीच्या जवळ आहेत नाही का, म्हणजे हे बघा दिसला तो तिकडे चालले गेला.
किती छान, पहिल्यांदा मोर पाहते, नाही दुसऱ्यांदा.
आणि मी तुम्हाला इथले नाही का कोदरीचं खूप मोठा डॅम आहे मित्रांनो. डॅम म्हणजे तळं आहे इथे कोदरीला, तर ते तळं पण तुम्हाला दाखवतो. आणि पावसाळ्यामध्ये नाही का खूप या ठिकाणी पाणी जमा असते या तळ्यामध्ये, तर तुम्हाला दिसेलच आता इथे समोर नाही का. हे बघा, हे जे आहे ना, हे बघा हा कोदरीचा डॅम आहे नाही का. डॅम म्हणा किंवा मोठं तळं म्हणा, खूप मोठा आहे, अवाढव्य दिसतंय. आणि तिकडे सूर्य पण दिसतोय आपल्याला. हे तळं खूप मोठं तळं आहे.
तर मित्रांनो आता थोड्या वेळा आधीच नाही का घरी पोहोचलेलो आहे मस्तपैकी आणि आता मस्तपैकी फ्रेश झालेलो आहे. थोडंसं मार्केटमध्ये जायचं आहे आणि मार्केटमध्ये जाण्याचं कारण ही पोरगी आहे. तर आतापर्यंत धिंगाणा चालू होता. कसं चालू होतं हे बघा, हे श्रीजा, ही श्रावणी यांचा गोंधळ चालू आहे
पडल
आणि हे झोक्यावर खेळत आहे.
तिला जोर जोरात झोका द्यायचा लई.
हे बघा, हे पूर्ण असा धिंगाणा चालू आहे. हे
हे आलं तुम्ही बसणार,
काय व्हायले?
आल्यानंतर मी बसणार.
हा
पाडू का पाडू पाडू
हे बघा, सगळ्यांचे मस्त जेवण झालेले आहेत आणि इकडे भांडे भांडे घासू कसे, भांडे घासणार जिंदाबाद. इकडे बायको घासत आहे, तिकडे आपली संगीताताई आहे, ती काय हाय हॅलो करणार नाही कारण ती भांडे धुण्यामध्ये मग्न झालेली आहे. आणि हे इकडे बघा, हे इकडे श्रावणी, ही श्रीजा आणि ही आई, यांचं तिघी जणांचं काहीतरी चालू आहे आता. तर मग मित्रांनो आज आज दिव आज पण दिवसभर आपण म्हणजे वेगवेगळं काहीतरी केलेलं आहे. आज मस्तपैकी आपण वापस आलेलो आहोत घरी, बायकोला घेऊन नाही का, तिची तब्येत खराब होती, मस्त आराम केलेला आहे तिनं आता.
आणि अजून पण तब्येत आता सुधारणं बाकी आहे. म्हणजे खूप साऱ्या गोळ्या, औषध वगैरे आता दिलेला आहे नाही का तब्येत सुधारण्यासंदर्भात. तर असं आहे. आज तुम्हाला मोर पण आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. एक नाही, आम्ही तब्बल आज सात ते आठ मोर आम्ही येताना बघितलेले आहेत नाही का वेगवेगळे. आणि खूप मोठा पाण्याचा डॅम पण, म्हणजे डॅम म्हणजे तळं पण दाखवलं तुम्हाला सर्वांना आज. तर असं एकंदरीत आजचा आपला दिवस गेलेला आहे. तर आजचा ब्लॉग जो आहे तो आपण याच ठिकाणी एंड करूया मित्रांनो. आणि तुम्हाला सर्वांना आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच सांगा, कॉमेंट करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आपल्या व्हिडिओला. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये.